करशील पुन्हा, थांब ग, ये.
आता छोड माझा, मला कर ना आराम करते बेडरूम.
आराम कर थोडा थोडा. बस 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 बस, आपण करू. मी पण तुला करू लागतो बाळा.
या राम.
असं रागा रागा कर जायचं नसते पिलू, खरंच करू लागतो.
सर.
बस, आराम कर, ये 2 मिनिटं तरी टेक. अगं ये खरं की दया करून माया केली तर तुला विश्वास होईना का काय? हे माझं प्रेम आहे तुझ्यावरच. इकडं बघ पुढं. <laughs> कार्प नाही म्हणून टॉवेल घेतला काय? असं एवढा पण पुढं नको घेऊ, असा राहू दे की थोडा माग.
चला पुढे.
करू लागतो तुला थोडं, बस. जर आज लवकर आलो की खरं नाही करू लागलो तर मग बोल, अशी नको बघू. काय काय मदत करू सांग.
मासे घासा ते आणले.
<laughs> मासे घासा, मासे घासायचं ते कुठे गेलं? ते मासं घासायचं बनवलेलं? हा, ते मासं घासायला बनवलेलं नाही का ते?
कुठे गेलं माहित नाही.
खाली काय बारक्या लेकरांनी खेळते. इकडं बोल की जरा सगळ्या ताईंना दादांना हाय एव्हरीबडी म्हणायचं. हाय एव्हरीवन, एव्हरीवन असं म्हणायचं.
हम्म.
म्हणजे करू लागतो तुला काम. बस. कवापासून आल्यापासनं काय ना काय चालूच आहे, मी बघायलोय.
हम्म.
आंघोळ वगैरे केल्यानंतर ते कपडे वगैरे सगळं धुतलं वाटतं, परत आणखीन एकदा झाडून वगैरे घेतलं.
लय मय आली. माहित आहे.
खरं माया येईल आज.
कुत्र्यावर का माझ्यावर?
तुझ्यावर ग. त्यो हिला माया केलेली पण पचत नाही, हिच्यावर प्रेम केलेलं हिला पचत नाही.
हम्म.
आता उग मयानं उगच बोलवलंय की जवळ. माझं पिल्लू ग लय काम करतय सकाळी उठल्यापासून.
हम्म. हम्म. कुत्रा ऐकल.
कुत्र हो की हिथंच आहे, हो का ऐकतोय की तो.
हं, हं.
हा, मी काय म्हणतोय, सकाळी उठल्यापासून करती ग बाई.
हम्म.
लाडाची, गुणाची, लय गुणाचं बाळ आहे आमचं.
हा, माहित आहे.
खरं किती सकाळी 4ला उठून आंघोळ करून पुन्हा स्वयंपाक करून सगळं रेडी होऊन 6ला तर गाडी इथून हलती पिळिंग पिळिंग 6:30 पर्यंत, 6:30, 6:45, 7 सगळं काम करून मग एवढं करून तू आता आला जरा लवकर, तर आता तरी आराम कर म्हणतोय तुला.
हम्म. हम्म.
रडायला लागली का काय? नको बाळा, रडू नको पिलू.
मी लढायला कुठे येडी आहे?
थोडी थोडी हाय म्हण की तू येडी. खरं आहे का?
हम्म.
मला समजलंय.
समज.
खरं मला सांगतात असं की पूजा थोडी थोडी येडी आहे असं म्हणतात.
हम्म.
खरं थकली का नाही तू आज जरा?
हम्म. माहित आहे.
आयो, खाली कुठं पाडायली मला. उठ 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 उठ.
कंबर.
काय म्हणतोय मी की झालं आता 2-3 दिवसच, पुन्हा तर निवांत बसव तू, मी जातो कुठं पण एकटा.
हम्म. हम्म. हम्म.
खरं खरं ग बाळा.
कुत्रा ऐकायला.
कुत्र गेलं आताच ऐकून पळून गेलं, ते नको सांगू तू.
कार्य नाही कैलंय.
आर्यन ऐकतोयस की का नाही रे आर्यन?
हम्म.
काय असं बघतो? माझं पिल्लू आहे.
हम्म.
आता पप्पीच घ्यायची राहिली.
झालं किती? उद्या बांधायचं, परवा म्हणजे उद्या काढायचं किंवा बांधायचं म्हण. एक दोन म्हणजे 3 दिवसाचं काम राहिलंय फक्त बाकी आपलं. गरम व्हायलंय ना टॉवेल घेतल्यामुळं. लय थकली का नाही?
हम्म.
जरा माझं पाय दाब की, माझं पण पाय दुखायलेत. दाबती काय? दाढी फिडी करूनच आलो आज, टाइमच मिळत नव्हता.
हम्म.
काय केलं मी, गडबडीनं गेलो आणि दाढी करून आलो. <clears throat> डाय करते का माझ्या केसांना?
येत नाही. सुयत तरी मी तर काम तरी कराय.
अग बाई, तसं करू नको ग बाई. वट वट.
ए, नींद आलीच खरं.
किती प्रेमानं बोललं तर बघा ही कसं बोलती, पचत नाही हिला प्रेम. झोप आली तुला? ए उठ, तू तू काम करतानाच बरे आहे. उठ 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 उठ. कर कर कर, तुझं तुझं कर, उठ. ए उठ, ए, मी नाही करू लागणार तुला आता.
अर्धा
प्रेमानं बोललो ना तर हिला असं पचत नाही. बघितलं ना आता, बोलत बोलत खाली मला झोप यायली म्हणून खाली पडायली. प्रेमानं दोन शब्द मला बोलत नाही ती.
पहाट उठून चार न काम करायले तर झोप येणार नाही तर काय येणार आहे? बसल्या बसल्या सुद्धा झोप येते.
बसल्या बसल्या झोप येते. मग रात्री तर 9च्या आतच जाते की झोपेत तू. मग झोप होतच असेल की तुझी. मी पण तुझ्या बरोबर जागाच असतो की. एक तासभरानंच लेट उठतोय सकाळी मी. तू 4ला उठते, मी 5ला उठतो.
हम्म. 10ला उठतो. काय खोटं तरी बोलता.
5लाच उठतो. काय खोटं नाही, खरंच आहे हे.
हम्म. खरं.
हा.
6पर्यंत लाईट जाते तोपर्यंत तर
नाही नाही, 5ला उठतोय मी रोजच.
खाली. अं, काय करता, उड्या मारता का?
खरं. <laughs> उड्या मारत नाही ग बाई. मोबाईल मध्ये बघत बसतो की.
कवा?
हम्म. पहाटे.
7ला?
काय पागलवाणी बोलती, 7ला तर आपण गाडीवर असतो.
हा.
हम्म. तुला टायमिंग पण डोक्यात चाल. तू उठ, चल चल ग पिलू, आपण काम करू, चल उठ.
थोडं झोपू द्या मला.
उठ.
अर्धा तास.
ए बाई, ए बाई, उठ. तुला मग जास्त प्रेम तुला पचना. चल दोघं मिळून. आता उठ म्हटलं तर.
ए थांब या.
ए तुझ्या
डोकं दुखायला.
माझं तोंड खराब करू नको, आधीच तोंड खराबच आहे माझं मन. अगं उठ की. असं तुझा गळाच दाबून टाकेन. उठ की.
लय मग मिळतं जेवायला.
तू नसली कीच नाहीच मिळणार. उठ, माहिती आहे, सगळं माहिती आहे. उठ उठ उठ. अनुभव आलाय सगळ्याच गोष्टीचा मला.
खरं ते मासं घासायचं कुठं गेलं? बनवावं लागेल तसाच. हाय का रे आर्यन कंपोस्ट एखादा जुना बनवू तसा?
दुकानात आणू का?
दुकानात नाही, तुझ्याकडे जुना आहे का म्हणतो मी.
नाही.
अगं उठ की. माझी चुकी झाली ना, तुला प्रेमानं बोलशील म्हटलं व्हिडिओत वगैरे, आणि येऊन झोपली काय अशी तू खाली?
या बसा.
अयो, चावती काय? चावती काय कुत्री?
<laughs>
चावती कुत्र्यावानी चावायली.
या भाऊ.
ढकलांग. त्रिशा कुठं गेली रे अरे?
तिकडे खेळायली.
कुठं?
श्रावणी कर, श्रावणी करा.
थांबा या 5 मिनिट, मला नींद आली.
5 मिनिटं, 4 मिनिटं नाही, उठ. मला पण दे की. थांब तरी, मला पण मिळू दे. अरे काय मूळ जास्त दिली तुम्हाला?
ये भाऊ. ये भाऊ, मम्मी, ये भाऊ, बरोबर.
गप्पा या.
ये भाऊ. बस आहे.
बस बस.
माया आहे माझी ती, प्रेम आहे तुझ्यावरच.
कुत्र्यावर?
तुझ्यावर म्हटलं की, दुसऱ्यावर नाही, तुझ्यावर.
कुत्र्यावर.
का शेळीवर?
तुझ्यावर. तू पण लई जास्त बोलती मग म्हणून डोकं हलतंय माझं.
अय्या भाऊ, मग बाबा.
झाला 2-3 दिवस, पुन्हा निवांत तू घरी राहायचा. हा, मी जातो कामाला. का मी बसून राहू निवांत?
ए, गप्पा आहे. देखता ना
अयो, मला तुला अशी एका हातात नाही का तोडून टाकायचं मी. जा, कर तुझं तुझं काम. जा, उठ उठ उठ, चल निघ. अगं जा की, कर, साफ कर मास. तिकडं त्यांना चोरून, इकडं मी चोरून. तू बस तशीच.
हे माता वांग चुकून का करत.
केसाला कोणता तेल वापरतेस?
हिमालया.
पण बारीक झाले की आता. हिमालया? खोटं बोलू नको त्यांना, तुझं ऐकून त्यांनी पण तेच वापरतील. Parachute oil.
सरक नाही पहिला, चल डाव.
पॅराशूट ऑइल का कमाल है वो.
धनिक कोण का धनिक.
तिच्या कमरेच्या खाली जात्यात तिचे केस. हा बरोबर. व्हिडिओत काय एवढं दिसत नाही. पूर्ण पॅक बांधून ठेवती. काय म्हणते ती, नजर लागून कुठं केस कमी होत्यात काय, ती तसं म्हणती. सोडतच नाही केसांना, गच्च बांधून ठेवती.
आओ आओ कंगा.
चला बाय. तुम्ही म्हणता ना प्रेमानं बोल, प्रेमानं करून घ्या. हो का प्रेम?
कुत्र्यावर.
तुझ्यावर. येडीच आहे बघा ही, पचत नाही हिला प्रेम. हा ए ओय.
ओय. थोडं ये.
चल उठ मग, कर काम.